आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या बाजार समितीमधील कांदा बाजार भाव तसेच आवकेची परिस्थिती कशी आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रोहित, Shetkari Katta या चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, बघूया नाशिक जिल्ह्यातील आजचे म्हणजे सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. कृषी उत्पन्न बाजार समिती अभोणा येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता सोळाशे सत्तर रुपये, सरासरी भाव होता चौदाशे पन्नास ते पंधराशे पन्नास रुपये, कमीत कमी भाव होता तेराशे पन्नास रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती पाचशे ते तेराशे ऐंशी रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती चार एकशे एक्केचाळीस नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती देवळा येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता तेराशे पंच्याहत्तर ते पंधराशे ऐंशी रुपये, सरासरी भाव होता तेराशे ते तेराशे पन्नास रुपये, कमीत कमी भाव होता अकराशे ते बाराशे पन्नास रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती सहाशे ते बाराशे ऐंशी रुपये, तसेच खाद होती पाचशे ते सातशे पंच्याहत्तर रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती दोनशे तीस नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता पंधराशे ऐंशी रुपये, सरासरी भाव होता चौदाशे तीस रुपये, कमीत कमी भाव होता अकराशे सोळा रुपये. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता सतराशे एक्केचाळीस रुपये, सरासरी भाव होता पंधराशे रुपये, कमीत कमी भाव होता बाराशे पन्नास रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती नऊ हजार क्विंटल. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता सोळाशे अकरा रुपये, सरासरी भाव होता चौदाशे रुपये, कमीत कमी भाव होता अकराशे रुपये, तसेच खाद होती सहाशे रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती एकशे बत्तीस नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता सोळाशे नव्वद रुपये, सरासरी भाव होता पंधराशे रुपये, कमीत कमी भाव होता बाराशे रुपये, तसेच खाद होती आठशे रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती तीनशे ब्याण्णव नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती विंचूर येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता सोळाशे बावन्न रुपये, सरासरी भाव होता पंधराशे वीस रुपये, कमीत कमी भाव होता तेराशे रुपये, तसेच खाद होती नऊशे एक्केचाळीस रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती एकशे अडुसष्ट नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती नांदगाव येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता चौदाशे सत्तर रुपये, सरासरी भाव होता तेराशे सत्तर रुपये, कमीत कमी भाव होता हजार रुपये, तसेच खाद होती सातशे रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती एकशे छत्तीस नग. मागील बाजारभाव बघता आजच्या बाजारभाव हे स्थिर पाहायला मिळाले आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.
अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या Shetkari Katta या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.